दिलेल्या अंकगणिती श्रेढीचे t7 = 4 व d = –4 तर a बरोबर किती? आपल्याला a ची किंमत शोधायची आहे. t7 आणि d ची किंमत दिलेली आहे. मग आपण काय करूयात, इथे Tn चं सूत्र वापरूयात. तर सूत्र लिहून घेऊयात. Tn बरोबर a अधिक कंसात n वजा 1 कंस पूर्ण गुणिले d. Tn ची किंमत काय आहे, तर t7 म्हणजे इथे Tn आहे, म्हणून आपण t7 इथे लिहून घेतलं. बरोबर a ची किंमत आपल्याला माहित नाही, जसंच्या तसं आलं, अधिक n, n ची किंमत काय, तर इथे t7 असल्यामुळे n ची किंमत 7 येणार आहे. मग इथे लिहिलं 7 वजा 1 हे कंसामध्ये आहे गुणिले d, d ची किंमत इथे आपल्याला वजा 4 दिलेली आहे म्हणून गुणिले वजा 4, त्याला आपण कंसात ठेवूया. t7 ची किंमत 4 दिली आहे, ती 4 किंमत इथे भरूयात. बरोबर a जसाच्या तसा येईल, अधिक 7 वजा 1 उत्तर आलं 6 गुणिले वजा 4, हे 4 जसेच्या तसे आले. बरोबर a देखील जसाच्या तसा आला. त्यानंतर अधिक 6 गुणिले वजा 4, जेव्हा अधिक आणि वजा असा गुणाकार असतो तेव्हा येणारा गुणाकार हा वजा असतो आणि 6 चौक 24 म्हणून इथे 24 लिहिले. हे 4 जसे तसे आले आणि हे जे वजा 24 आहेत ते बरोबर चिन्हाच्या आपण डावीकडे घेऊन येऊया, त्यामुळे ते झाले अधिक 24 बरोबर a. तर इथे a ची किंमत काय मिळणार, 4 अधिक 24 उत्तर आलं 28. A ची किंमत मिळाली 28 आणि ही 28 किंमत ऑप्शन डी वर आहे, पर्याय डी वर आहे, म्हणून पर्याय डी ची आपण निवड करायची आहे. इथे ते योग्य उत्तर आहे.